नमस्कार, shriswamisamarth. दारिद्र्याचे कारण बनतात महिलांच्या या वीस सवयी. नमस्कार मित्रांनो, वाईट सवयी आणि दुर्गुण हे ना पुरुषांमध्ये असावेत ना महिलांमध्ये. पण हिंदू धर्मशास्त्रानुसार महिलेला देवी समान स्थान प्राप्त आहे आणि तिला घराची लक्ष्मी मानले जाते. म्हणूनच असं सांगितलं जातं की ज्या घरातील महिला आनंदी असतात त्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो. परंतु काही महिलांच्या वाईट सवयीमुळे घराचे पतन देखील होते आणि घरात दारिद्र्याचे आगमन होते. पण हिंदू धर्मात अशा काही वाईट सवयींबद्दल सांगितले आहे ज्या महिलांमध्ये असतील तर त्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते आणि तिच्या जागी अलक्ष्मीचे वास्तव्य होते. यामुळे संपूर्ण कुटुंब संकटात सापडते. म्हणूनच हे जाणून घेणे आवश्यक आहे की त्या कोणत्या वाईट सवयी आहेत त्या महिलांना तातडीने सोडल्या पाहिजेत. एक, पोळीसाठी जास्त पीठ मळून ठेवणे. मित्रांनो, पोळीसाठी गरजेपेक्षा जास्त पीठ मळणे आणि उरलेले पीठ फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा पुन्हा वापरणे अशी सवय अनेक महिलांना असते. महिला पाळतात, पण हे घराच्या सुख समृद्धीसाठी अत्यंत अशुभ मानले जाते. दोन, अतिथी आल्यावर रागवणे म्हणजेच पाहुणे आल्यावर रागवणे. मित्रांनो, घरी कोणी पाहुणा आला आणि त्याच्या येण्यावर रागवून त्याचे स्वागत न करणे ही वाईट सवय आहे. हिंदू धर्मात अतिथीला अतिथी देवो भव असे म्हटले जाते. त्यामुळे घरी आलेल्या अतिथीचे आदराने स्वागत व सत्कार करणे हे प्रत्येक स्त्रीचे कर्तव्य आहे. तीन, सकाळी उशिरा झोपून उठणे. ज्या महिलांनी सकाळी उशिरा झोपेतून उठतात व संध्याकाळी सूर्यास्त होता झोपतात या सवयी घरात दारिद्र्याचे कारण ठरतात. चार, कोणतेही व्रत न करणे, पूजा अर्चा न करणे. ज्या स्त्रिया व्रत उपवास करत नाहीत, नियमित पूजा अर्चा करत नाहीत त्या घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही. पाच, सकाळची सु सुचिरभूत दिनचर्या. महिलांनी सकाळी उठल्यावर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी, त्यानंतर स्नान करून पूजा अर्चा करावी आणि शेवटी अन्नग्रहण करावे. जेव्हा स्त्रिया स्वच्छता न राखता न करता आणि पूजा न करता अन्नग्रहण करतात तेव्हा लक्ष्मी माता नाराज होते. सहा, रात्रीच्या स्वयंपाकघराची स्वच्छता. रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर नीट स्वच्छ करून झोपावे. उष्टी भांडी तसेच स्वयंपाकघरात पसारा सोडून झोपल्यास घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. सात, झाडू पोछा. सूर्योदयापूर्वी जर एखादी स्त्री स्वतः झाडू पोछा करत असेल तर तो सूर्योदय होण्यापूर्वी करावा. सूर्योदयानंतर झाडू लावल्यास घरामध्ये दारिद्र्य येते दारिद्र्यता येते. आठ, दरवाजा ठोकर ठेवणे देणे टाळावे. घराच्या दरवाजांना स्त्रियांनी कधीही पायाने लात मारून उघडू नये, कारण असे म्हटले जाते की लक्ष्मी माता यामुळे नाराज होते. नऊ, संध्याकाळी केस विंचरणे टाळा. संध्याकाळी केस विंचरणे ही वाईट वास्तुदोष निर्माण करते. यामुळे लक्ष्मी माता रोष्ट होते.
दहा. स्वयंपाक करताना नियम पाळा. स्त्रियांनी स्नान केल्याशिवाय स्वयंपाकघरात प्रवेश करू नये. आंघोळ केल्यानंतरच स्वयंपाक घरात प्रवेश करावा. स्वच्छतेनंतर अकरा. स्वच्छतेनंतर लगेच घराची स्वच्छता केल्यानंतर स्त्रियांनी लगेच स्नान करावे. उशिरा आंघोळ केल्यास घरात दारिद्र्याचे वातावरण निर्माण होते. स्नानानंतर देवाची प्रार्थना करून त्याला नैवेद्य दाखवा. देवाला नैवेद्य दाखवणे आधी काही खाणे निश्चित मानले पाहिजे. बारा. वारंवार रागवणे. ज्या स्त्रीला सारखाच राग येतो, नेहमीच चिडचिड करत असते, तिच्या घरात लक्ष्मी माता प्रसन्न राहत नाही. तेरा. दरवाजात बसणे टाळा. घराची लक्ष्मी दारात कधीच बसत नाही. दारात बसून बोलणे, खाणे याला निश्चित निश्चित करण्यात आलेलं आहे. कारण असे मानले जाते की लक्ष्मी माता याच मार्गाने घरात प्रवेश करतात आणि त्यामुळे दारी बसलेली दारिद्र्याचे का दारिद्र्याचे कारण ठरते. चौदा. रिकामी भांडी चुलीवरून उतरून न ठेवणे. अनेक महिलांना जेवण झाल्यावर भांडी चुलीवरच ठेवण्याची सवय असते, पण हे चुकीचे आहे. जेवण शिजवल्यानंतर भांडी चुलीवरून उतरावीत. रिकामी भांडी चुलीवर ठेवणे अशुभ मानले जाते. पंधरा. झाडूचा अपमान करू नका. झाडूला देवी लक्ष्मीचाच एक रूप मानले आहे. त्यामुळे झाडू कधीही पाय लावू नये. स्त्रियांनी झाडूचा सन्मान करावा आणि ती नेहमीच लपून योग्य ठिकाणी ठेवावं. सोळा. तुळस सुकू देऊ नका. तुळस विष्णुप्रिय मानली गेली आहे. जर तुळस सुकू लागली तर लक्ष्मी माता नाराज झाल्याची लक्षणे समजले जाते. स्त्रियांनी दररोज आंघोळीनंतर तुळशीला पूजा केली पाहिजे. सतरा. संध्याकाळी झाडू पोछा टाळावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर झाडू लावू नये. आपली वडीलधारी देखील सांगतात की संध्याकाळी झाडू लावू नये, कारण यामुळे लक्ष्मी माता नाराज होते. अठरा. घरात अंधार नसावा. संध्याकाळी घरात अंधारात ठेवणे टाळा. दिवा लावल्यानंतर देवघ देवघराजवळ देव फक्त शुक्रवार वगळता इतर कोणत्याही दिवशी संध्याकाळी कमी प्रकाशित राहू नका. एकोणावीस. स्वच्छतेकडे दुर्लक्ष करू नका. ज्या ठिकाणी दररोज स्वच्छता होत नाही, झाडू लावला जात नाही, अशा स्त्रिया स्वतः स्वच्छ राहत नाही, तिथे लक्ष्मी माता कधीही वास करत नाही. मित्रांनो, जर यापैकी एखादी चुकीची सवय तुमच्यात आहे तर ती आजच सुधारण्याचा प्रयत्न करा. हे नियम कोणत्याही शक्तीने नाही तर युक्तीने का होईना सुधारण्याचा प्रयत्न करा. लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी ज्या स्त्रिया पुढील आत्मसात करतात त्यांच्यावर लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहते. एकोणावीस. सकाळी संध्याकाळी नियमितरित्या घरात पूजा अर्चा करण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मी विशेष प्रिय असते. या महिलांमध्ये इतर महिलांच्या तुलनेत अधिक सकारात्मकता दिसून येते.
नियमित पूजा आणि व्यक्तीबरोबर त्याचे मन अधिक निर्मळ व शांत होते. शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या नावाने व्रत ठेवणाऱ्या महिलांवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो. या महिला आपल्या उपासनेत भुकेचा त्याग करतात. त्यांच्या या बलिदानामुळे माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. शुक्रवारच्या दिवशी दानधर्म करणे अतिशय शुभ मानले जाते. ज्या महिला अशा प्रकारे दानधर्म करतात त्यांच्यावर माता लक्ष्मी आपली कृपा बरसवते. हे ध्यान दान धन, अन्न, पैसा, कपडे किंवा कोणत्याही स्वरूपात असू शकते. ज्या महिला अनेक सुंदर, स्वच्छ, सुंदर राहतात, देवीला सजवतात, चंदन लावतात आणि लक्ष्मी मातेची नियमित पूजा करतात, त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. अशा महिलांच्या जीवनात माता लक्ष्मीच्या कृपेने आधीच अडचण येत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. Shri Swami Samarth.